मिसिंग लिंकवर तयार करण्यात आलाय. देशातला नव्हे तर जगातला सगळ्यात रुंद बोगदा, जगातला 23 मीटरचा, हा देखील या मिसिंग लिंकवर तयार करण्यात आलेला आहे. आणि देशातला सगळ्यात उंच केबल स्टेड ब्रिज, 185 मीटर उंच असा केबल स्टेड ब्रिज हाही या मिसिंग लिंकवर तयार करण्यात आलेला आहे. आणि म्हणून स्थापत्यशास्त्राचा अतिशय उत्तम नमुना अशा प्रकारे ही मिसिंग लिंक तयार झाली आहे. 94% काम पूर्ण झालंय. नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत ती आपल्याला सुरू करण्याचा मानस आहे. याच्यामुळे नवी मुंबईचा जो एअरपोर्ट आहे, म्हणजे पुण्याला दुसरा एअरपोर्ट अण्णा आपण बनवणारच आहोत. नाहीतर तुम्ही म्हणाल की नवी मुंबई एअरपोर्ट का तुम्ही पुणेकरांना विकायचा प्रयत्न करताय? पण तुम्हाला नवीन एअरपोर्ट तर आहेच, आम्ही तो करणारच आहोत, पण 1 ते सव्वा तासामध्ये पुणेकर हे नवी मुंबईच्या एअरपोर्टवर पोचू शकतील, अशा प्रकारे या मिसिंग लिंकमुळे आज पुणेकरांना फायदा होणार आहे. आणि आता मुंबई पुणे MMR region आणि पुणे असा एक नवीन इकॉनॉमिक कॉरिडॉर हा आपण या निमित्ताने तयार करू शकणार आहोत. त्याकरता खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला आता एक इकोसिस्टीम या सगळ्या व्यवस्थेमुळे तयार होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे.